ऋचिक व सत्यवती या ऋषी जोडप्याला एक तेजस्वी पुत्र झाला. तोच जमदग्नी. ऋचिकाच्या सानिध्यात तो वाढला. त्याच्याच आश्रमात शिकला. वेद, उपनिषदे यांचे यथायोग्य शिक्षण घेतल्यानंतर तो तपश्चर्या करायला निघून गेला. त्याने घोर अशी तपश्चर्या करून ऋषीपद प्राप्त केले. अनेक शक्ती मिळविल्या. त्यामुळे जमदग्नी एक शक्तिशाली ऋषी बनला होता. ऋचिकाच्या बाजूला रेणू नावाचा एक ऋषी राहत होता. त्याला कन्येची आवड होती. आपल्याला पुत्र नसला तरी चालेल, पण कन्या हवी असे त्याला वाटायचे. म्हणून त्याने कन्या कामेष्टी यज्ञ केला. आतापर्यंत पुत्रकामेष्टी यज्ञ अनेकांनी केला होता, पण कन्या कामेष्टी यज्ञ पहिलाच. प्रत्यक्ष अग्नीने प्रसन्न होऊन रेणूला वरदान दिले. त्याचे फळ म्हणजेच त्याच्या पोटी कन्या जन्माला आली. रेणूची कन्या म्हणून नाव ठेवले रेणुका. रेणुका आश्रमामध्ये वाढली, त्यामुळे आश्रमाचे सर्व रीतिरिवाज तिला माहीत होते. वडील रेणूच्या सर्व धार्मिक कामामध्ये ती मदत करायची, त्यामुळे तिचेही ज्ञान वाढले होते. रेणुका मोठी झाली, वयात आली. आता तिचे लग्न करून देणे भाग होते. पण रेणुकेला साजेसा असा ऋषिकुमार मिळायला हवा. रेणूला जास्त वेळ वरसंशोधन करण्यास वेळ घालवावा लागला नाही. एक दिवस रेणू रानात फळे गोळा करायला गेला. तिथे जमदग्नी दृष्टीस पडला. अत्यंत तेजवान, बोलके डोळे, भव्य कपाळ, कपाळावर बुद्धिमत्तेची चमक. रेणूला तो आवडला. त्याने विषय पुढे नेला. ऋचिकला भेटून त्याने त्याच्यासमोर जमदग्नी व रेणुका यांच्या विवाहाचा प्रस्ताव ठेवला. ऐकून ऋचिक म्हणाला, रेणुकेसारखी पवित्र मुलगी माझी सून होत असेल तर त्यासारखी आनंदाची गोष्ट नाही. माझ्या मुलाचा संसार ती नक्की सुखी करील. रेणू म्हणाला, आणि जमदग्नीसारखा तेजस्वी पुत्र माझ्या रेणूला सुखी ठेवील याचा मलाही विश्वास वाटतो. दोघांचे लग्न झाले. विश्वामित्राशी जमदग्नीचे नाते जोडले गेले, कारण रेणू हा विश्वामित्राचा मुलगा होता. एके दिवशी एका यज्ञात वादविवाद झाला. त्याकाळी यज्ञकर्म दिवसभर पार पडले की रात्रीच्या वेळी कथा सांगणे, इतिहास ऐकवणे, वादविवाद करणे असे कार्यक्रम चालायचे. अशाच एका यज्ञाच्या वेळी रात्री वादविवाद ठेवला होता. पण वयाने लहान असूनही शक्तीने विश्वामित्राला हरवले. मुळात विश्वामित्र हा ऋषी नव्हे, तो क्षत्रिय ऋषी असल्याचे सोंग आणतो अशी ऋषीवर्गामध्ये चर्चा चाले.